हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा काय चाललंय, हे उकडायच्यात वेपर्स. कशी उकळी येते पाण्याला बघा, खळा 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 नुसती वेपर शिजतात ते. आणि आमच्या मॅडम सकाळी आल्या होत्या, चुलबिल पेटवून गेलत्या.
येऊन गेल, चूल पेटवून गेलते मी.
हा, चूल पेटवून गेल्या होत्या. तर चाललंय असं बघा. अजून तिथं कपडे पडले धुवायची, घरातलं आवरलंय सगळं स्वयंपाक वगैरे. आमच्या इथलं असं वातावरण आहे छानपैकी बघा. ही काय पाटलाची गाडी मध्येच आहे.
हो, असं नका म्हणू, लक्ष्मी आहे ती आपली, मध्येच नाही.
हा ना, किती छान बघा ना, थोडासाच पाऊस पडला तर किती हिरवेगार झाडं झालेत बघा की.
धुतले, फ्रेश झालं.
हा, धूळ सगळी धुवून गेली.
आपण किती पाणी मारा नाही, पावसाचे चार थेंब पडले तरी त्याची टवटवीत कशी
हम्म हम्म नाही, कसं मस्त हिरवगार वातावरण झालंय. म्हणजे हिरवगार नाही पण ते त्यातली त्यात ते ते अशी त- ताजी तवानी झाल्यावर दिसतात झाड, हे का, कसली भारी.
का म्हणतात पाणी पाऊस
हम्म पोरं गेली कसं वाटतंय?
गेली, सकाळचीच गेली.
शुभ सकाळ.
Good morning.
हा, व्हेरी गुड मॉर्निंग. <laughs> तसं काढायचं काम चालू आहे. स्वातीताई काढते ना आता थोडा. उरका पटापटा. एक तर अं, कसं चाललंय बघा की निमगळीचं खातं सावकाश महिना आणि कवा बी होईना, कवा का होईना असं काहीतरी.
उचलाव टोपलं, जावं घरी आपलं घेऊन टेरेसवर.
पाणी नितळतंय त्याचं, ते भाजत पुन्हा लई चटके बसतात त्याचे.
मग मी टाकते ना वेपर.
हा, येऊ काय दुसरा घाणा टाकलाय असा मस्त पैकी. आणि इथं एक घाणा शिजलाय, तो घेऊन जायचाय. आम्ही थोडे डिझाईनचे पण ट्राय केले होते. हे बघा अशी झालेले आहेत ते. <laughs> हा, हु, हु. गरम असते बघ, मी तुला म्हटलं होतं बघ.
काय म्हंटल?
काय करता आता?
पाणी वतून देऊ का नको का?
हो स्वातीताई, काय करता आता? <laughs> कशी झाडाला पाणी फेकती
पाणी वतते मी. बटाट्याचं पाणी चांगलं असतं, गार असतं बटाटा.
हा ना.
किती टोपलं वर.
मी आज घेऊ, तू काय घेते?
हम्म.
मोबाईल घे, वज होईन.
हा, मोबाईल घेते मी. ते उमेद.
लेव लेव जल्दी लेव, वो नमक का रख दो.
यांच्या विश्वासावर कसं
हाय, नमस्कार, शुभ दुपार. हो का, काय चाललंय?
ह्या दोघी तुला आहे ना हे करतात.
फसवणार ना, फसवणार ना. संपलाय.
एप्रिल फुल का?
जेवायला या, जेवायला या, युट्यूब फॅमिली, जेवायला या, जेवायला या, जेवायला या.
एप्रिल महिना चालू आहे.
काय केलंय सत्य जेवाय?
ढोबळी मिरची,
ढोबळी मिरची. हो का, हो का, ढोबळी मिरची.
ढोबळी मिरची आणि पाडव्याची पोळी आणि चपाती आणि आमरस आहे फ्रीज मध्ये, गार होतय.
बसा की ताई, तुम्ही कुठे चालले? बसा इथं. तुम्हाला फोन करायला घेतला होता एवढा आवर्जून. आता खाऊन बिवून घ्या त्याल. आणि इथं काय काम चाललंय बघायचं का तुम्हाला? कसं दाखवायचं आता? हा बघा, लय अवघड काम चाललंय.
आता तुम्ही केसर आणायचं जाऊन हुडकून.
हाय, तसं नसतंय.
गेल्या बारी मी आणलं होतं हुडकून.
इथं काय माझं घर जवळ आहे का? आता ताई तुमच्यात केसर आहे का?
नाही, आमच्या इथं नाहीये.
सांगा हो असलं, सांगा हो असलं तर वाटल्यास मी
टेरेसवर, टेरेसवर. जा.
सगळं टेरेसवर आहे.
आणि ते का हो असं सिद्धी गेली, सिद्धीला सांगा की
गुडघ्याच्या गुडघ्याच्या वाटा त्यामुळे दिसते त्या.
दिसतात नाही हो आता. नग बाई म्हणतात म्हातारी
सून आल्यावर सून म्हणून बाई माई सासूले म्हातारी.
म्हणू दे बाई, जाऊ दे. मी ह्या सगळ्यांच्यात बारीक आहे तरी मला म्हातारी म्हातारी मानतात बघा बरं.
ह्या जेवायला.
चालेल चालेल, जेवण करा जेवण करा सगळेजण या. स्वतःनी बोलवले म्हणजे जेवायला या. काय काय माहितीये का, पाडव्याची पोळी, आमरस आणि ढोबळी मिरची.
शिमली मिरची शिमली मिरची असं डुबळी नाही.
आणि ताई तुम्ही काय जेवल्या बिवल्या का नाही? कसली?
शिमला मिरची.
आणला कुठं राहिला होता काय तुला?
ढोबळी मिरची.
हा
ह्यांना केसात पण आनंद आहे बाई.
दिदो आण ग, दिदो आण ग.
मला जेवायचंय, भूक लागली.
मला कळलं आणि ताई तुम्ही आजारी पडताय म्हणे, अशी खबर आली माझ्या कानापर्यंत.
कोण म्हणलं
मला कळलं तुम्ही आजारी पडलाय म्हणे.
तुला? कोणी सांगितलं?
कळलं.
काका, मी केलेल्या भाताची टेस्ट बघ.
हो. कुठं आहे? तू दिलाच नाही मला, तू दिलाच नाही मला.
आणि दे.
बघा पोरीचा किती जीव आहे काकूवर,
हा
ताट दे, ताट दे ग काकूला.
लय जीव आहे काकूवर.
पुरणपोळी मला बी.
हाय.
हाय हाय, आम्ही आमरस बी केला आणि शेमडी शेमली मिरची केली शेमली.
काय देऊ?
दे आमरस सांग थोडा.
मला काय सांगताय? मी काय हे देणार.
सोडला नाही का ग माणूस त्या दिवशी
कसं चाललंय काम बघा आमचं हंगास. स्वतः गाणं म्हणता का एखादं गाणं? करा चाल.
हा.
तर आज काही काम नव्हतं म्हणून काम चाललंय बघा.
हा हा.
आज बाजरी भरडायची, बाजरी ही अशी बाजरी नीट करून दिली आमच्या अनिताताईने आता, आणि भरडायचं काम चालू आहे. बाजरी भरडून कशाला तर खारवड्याला बाजरी भरडून लागते, खारवडे खायला खारवडे. मग म्हणलं बाहेर दिवस तर दळायला आपलं हाय वेळ तर आज दळून स्टॉप करत आहे. चल लाल बटन दाबा की.
दाबलं की नाही इकडं हे स्वाती का तिकडं पडत नाही का बरं?
झाला का
बघ बरं.
हे चालू?